प्रेक्षक हो नमस्कार आणि तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं आजचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. आज 10 दिवस होत आहे जवळपास सतत इतका पाऊस आहे मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये की हा मे महिना आहे आणि या मे महिन्यामध्येच आपण पाहू शकताय कशा प्रकारे बीड जिल्ह्यातील असो महाराष्ट्रातील असो छोटमोठे धरणं जे आहेत ते या ठिकाणी अनेक भरलेले आहेत. त्यामधीलच असणारं एक धरण म्हणजे बीड जिल्ह्यातील वडवणी तालुका आणि त्या तालुक्याला सुजलम सुफलम करणारं जे धरण आहे ऊर्ध्व कुंडलिका जे धरण आहे ते या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी क्षमतेनं भरलेलं आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीनं हे धरण भरलेलं आहे आणि विशेषतः म्हणजे मे महिन्यातच हे धरण भरलेलं आहे, कारण हे इतिहासात पहिल्यांदाच या ठिकाणी घडलं असावं असं मला वाटतं. कारण इतक्या उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी धरण भरलं आहे आणि धरण भरून नंतर पाणी या ठिकाणी खाली सोडण्यात या ठिकाणी येतं आहे. आपल्यासोबत इथं काही कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. मात्र तत्पूर्वी एक सांगू इच्छितो की जवळपास जून किंवा मग ऑगस्ट, जून जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये या ठिकाणी धरण भरत असतं किंवा मग पोळ्याच्या टायमाला या ठिकाणी पाऊस येऊन धरण भरत असतं. मात्र मे महिन्यामध्ये या ठिकाणी धरण भरलं हे इतिहासात पहिल्यांदाच घडलं असावं या ठिकाणी मला असं वाटतं. आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत, विचारणार आहे किती क्षमतेनं धरण भरलेलं आहे. काय सांगाल, काय नाव तुमचं?
100%.
काय नाव तुमचं?
आंधळे.
काय सांगाल एकंदरीतच किती भरलं धरण आणि पाणी खाली सोडलेलं आहे?
धरण आता 100% भरलेलं आहे आणि धरण मेमध्येच भरलं आहे. विशेष म्हणजे जुलैमध्ये भरत असतं, पण हे आता मेमध्येच भरलं असं म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच झालं आहे असं. आणि आता 100% धरण आपलं भरलेलं आहे आणि आम्ही 1 नंबर गेट ओपन केलेलं आहे सध्या आणि 10 सेंटीनं आम्ही गेट उचललेलं आहे. 1087 क्युसेक्सनं पाणी आम्ही नदीपात्रात खाली सोडलेलं आहे आणि खाली आम्ही इशारा पण दिलेला आहे की सगळे तहसीलदार, तलाठी साहेब, सगळं धारूर तहसीलदार साहेब, वडवणी तहसीलदार साहेब यांना आम्ही सतर्क केलेलं आहे, पत्र दिलेलं आहे SDO साहेबांना माजलगाव, आणि सगळं खाली खबरदारी म्हणून आम्ही सगळे
या ठिकाणी अजून नियोजन कशा पद्धतीनं करतात आता, कारण वरून जे पाणी येतंय ते खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी यायचं प्रमाण आहे, मग तुमचं नियोजन वगैरे कसं असतं म्हणजे खाली सोडण्याचं?
म्हणजे वरून जितका येतो तितका आपण खाली पाणी सोडतो, म्हणजे आपण लेवल मेंटेन करतो आपण.
त्याचं टायमिंग वगैरे काय असेल?
टायमिंग तसं काही नाही, जसं पाणी समजा वरून पाणी आपल्याला विचारून थोडंच येणार आहे. समजा पाऊस पडला की आपण लेवल आले की आपण गेट ओपन करतो.
तर हे होते या ठिकाणी कर्मचारी असणारे, त्यांनी थोडक्यात माहिती आपल्याला या ठिकाणी सांगितली. मात्र वडवणीला जो पाणी प्रश्न, वडवणीचा जो पिण्याचा पाणी प्रश्न आहे तो या ठिकाणी मिटलेला आहे. तर त्याबरोबरच याच धरणातून जे वरचे देखील गाव आहेत त्यांना देखील जलजीवन मिशनच्या माध्यमातून जे पाईपलाईन जे आहेत ते देखील म्हणजे जवळपास वडवणी तालुक्याला वडवणी तालुक्याचा जो पाणी प्रश्न आहे तो या ठिकाणी मिटलेला आहे. आणि त्याबरोबरच इकडं खालचे वडवणीच्याच खालचे जे गाव आहेत त्यांचा देखील पाणी प्रश्न या ठिकाणी मिटलेला आहे. वेळोवेळी तुम्हाला मी अशाच अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, TV 10 वादळ वार्ता, बीड.